श्री स्वामी समर्थ. गणेश जयंतीला करा हा उपाय. तेरा फेब्रुवारीला गणेश जयंती आहे, म्हणजेच गणपती बाप्पांचा वाढदिवस आहे. या दिवशी बरेच लोक उपवास, पूजा, गणपती बाप्पांची सेवा करतात. तसेच गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत. तुमची संकटे दूर होण्यासाठी तसेच काही समस्या असतील
तर यासाठी तुम्ही हा उपाय नक्की करून पहा. या दिवशी तुम्हाला शक्य असेल तर गणेश मंदिरात जाऊन गणपती बाप्पांना जास्वंदाचे लाल फूल अर्पण करा व प्रसाद म्हणून गणपती बाप्पांना खूप प्रिय असणारे मोदक अर्पण करा व ज्या समस्या तुम्हाला असतील त्या गणपती बाप्पांना म्हणजेच विघ्नहर्त्याला सांगा. तुमच्या समस्या नक्की दूर होतील. पण महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमचे कोणतेही
काम असेल ते प्रामाणिकपणे पूर्ण करा व तुमच्या कष्टाला नशिबाची साथ मिळेल. श्री स्वामी समर्थ.